व्यापका पूर्ण ब्रह्मा तुझ नमो. नमो चिदंबर ज्ञानपूर्णा विज्ञान रूपा चैतन्यगणा ज्ञाता ज्ञानदेय परिपूर्णा त्रिपुटी विलक्षणा तुझ नमो. नमो चिदंबरा ब्रह्मानंदा चिन्मात्र रूपा सच्चिदानंदा दासाचिया निजसुखपदा अक्षयानंदा तुझ नमो. अक्षयानंदा तुझ नमो. शिव चिदंबरेश्वर भगवान की जय.
शिव चिदंबर.
सर्वांना शिवचिदंबर. चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावास चिदंबर नमोस्तुते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. चिदंबर महास्वामी आणि सद्गुरू साहेबांच्या चरणी प्रथम मी आधी वंदन करते. त्याचबरोबर तुम्ही सर्व चिदंबर भक्त तुमच्याही चरणी वंदन करते आणि आजच्या सत्संगाला आपण सुरुवात करूया. त्याआधी मागच्या शनिवारी ह्या वेळेला आपण कुठल्या वातावरणात होतो आणि आत्ता कुठल्या वातावरणात आहोत थोडा फरक आहे. तरीही तो एक उत्साह होता मागच्या शनिवारचा. तो कोणी जर फक्त वर्धापन दिनानिमित्त तर 3 दिवस तुम्हाला काय भावलं किंवा काय अनुभव आले याचा जर कोणी अनुभव सांगणार असेल तर सांगायला काही हरकत नाही आहे. कारण अनुभव तर बऱ्याच जणांना आलेत त्या दिवशी. बरेच जण त्या दिवशी अगदी भावनिक पण झाले, काही जणांना व्यक्तही होता आलं नाही. इतके छान अनुभव प्रत्येकाच्या सोबत आहेत. जर कोणाला 1-2 मिनिटात सांगायचे असतील तर सांगायला काही हरकत नाही आहे. आपल्या स्वामींचे अनुभव आहेत, आपणच इथं अनुभवलेला तो 3 दिवसीय जो सोहळा होता तो खरंच म्हणजे देवांना सुद्धा स्वर्गात अनुभवता येणार नाही असा तो सोहळा आपण या ठिकाणी अनुभवलेला आहे. 2, 3 आणि 4 मेला. ठीक आहे. खरं तर आज सद्गुरू साहेब इथं नाहीत. बरेच जण सद्गुरू साहेब असले की अनुभव सांगायला घाबरतात. ठीक, चला. खरं तर ह्या सोहळ्याबद्दल एकच म्हणू शकतो, काय वर्णू त्याची महती, हा सुखसोहळा स्वर्गी नाही. खरंच हा जो 3 दिवस जो सोहळा झाला तो स्वर्गात देवांना सुद्धा कधीच अनुभवता येणार नाही. देवांना सुद्धा हेवा वाटला असेल की आपण पृथ्वीवर मनुष्य रूपात असतो तर बरं झालं असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळाल्या असत्या असं वाटलं असेल. देवांना सुद्धा म्हटलं की वाटलं. आणि खरंच मला तर असं त्या दिवशी वाटलंच आहे 3 दिवसात की खरं तर ब्रह्मांड नायक चिदंबर महास्वामी, आपण त्यांच्या अनेक कथा वाचलेल्या आहेत की त्या एकाच वेळेला अनेक ठिकाणी होते. ते मुरगुडमध्येही असायचे, ते काशीमध्येही असायचे किंवा अनेक ठिकाणी अनेक भक्तांना ते वेगवेगळ्या रूपात दिसायचे. मात्र त्या दिवशी खरंच असं असेल की स्वामी इतर कुठेही थांबले नसतील, फक्त आणि फक्त 3 दिवस ते कवट्यातच होते. एवढं इथं सकारात्मकता आणि त्यांचं अस्तित्व जाणवत होतं.
म्हणजे स्वामींना सुद्धा वाटलं असेल की नको दुसऱ्या रूपात कुठं जायला, सगळे माझे भक्त इथं आहेत आणि त्यांनाच आपण त्यांच्याच सोबत राहावं. इतकी ती म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला इथं सगळ्यांना जाणवत होती. या मंदिरातनं त्या दिवशी दिवसभर रात्रभर बाहेर पडावं असं वाटत नव्हतं. खरं तर या सोहळ्यासाठी वेगवेगळ्या समिती असतील, सगळे विभाग असतील, प्रत्येकानं आपापली जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे पार पाडलेली होती. या 3 दिवसाच्या कार्यक्रमासाठी जवळजवळ आधी 2-3 महिने सगळ्यांची तयारी चाललेली होती. प्रत्येकाचे कष्ट त्या पाठीमागं होते आणि म्हणूनच हा कार्यक्रम अतिशय अतिशय आनंदात, उत्साहात साजरा झाला. तो सोहळा अतिशय संपन्न झाला. नयनरम्य अशी ती भव्य दिव्य मिरवणूक निघाली. मिरवणुकीमध्ये किंवा ह्या 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये कुठंही एखादं छोटंसं सुद्धा गालबोट लागावं अशी कोणतीही गोष्ट घडली नाही. उलट जास्त गर्दी दरवर्षीपेक्षा आपल्याला वाढताना दिसते. वेगवेगळे भाविक भक्त आणि त्यांची ती गर्दी, ती रेलचेल, तो उत्साह वेगळा जाणवत होता. आणि लक्षात घ्या की साक्षात चिदंबर दीक्षित महाराज असतील, कैलास महाराज असतील, जे राजाराम महाराजांचे 7वे वंशज आहेत, चिदंबर दीक्षितांचे 7वे वंशज आहेत, नाशिकहून आलेले राहुल फडके गुरुजी असतील, अशा संत महात्म्यांचे सुद्धा इथं आपल्या या कार्यक्रमाला पावन स्पर्श झाला. आत्माराम महाराज असतील आळंदीहून, आणि ते सुद्धा इथं 3 दिवस थांबले. 3 दिवसांचे जे कीर्तनकार होते त्यांनी अतिशय सुंदर असं आपल्याला कीर्तन सेवा इथं या ठिकाणी दिली. त्यासाठी सुद्धा एवढ्या रात्रीची वेळ किंवा कुठल्याही गोष्टीचा विचार न करता भाविक भक्त इथं हजर राहिले आणि प्रत्येक कीर्तनातून आपण वेगळं असं काहीतरी घेतलं, प्रत्येकाने वेगळा असा संदेश दिला आणि लक्षात घ्या की आपण ते सगळं खूप छान पद्धतीनं अनुभवलं आणि तो कार्यक्रम अतिशय संपन्न छान पद्धतीनं झाला. सद्गुरू साहेबही त्या दिवशी खुश होते, त्यांनाही त्या गोष्टीचा आनंद झाला होता. त्यांनीही भक्तांना सांगितलं की ह्या म्हणजे खूप ते आनंदी त्या दिवशी दिसले, त्यांनी त्यांचा आनंद त्या पद्धतीनं त्यांनी तो व्यक्त केला होता. आपण याच्या पाठीमागं त्यांनी सांगितलं की माझ्या भक्तांची ही भक्ती आहे आणि हे सगळं लक्षात घे की आपण हे सगळं अनुभवलं किंवा हे आपल्याला सगळं अनुभवायला मिळतंय हे फक्त आपल्यावर असणारे आपल्या सद्गुरूंची कृपा एवढंच, महास्वामींचा आशीर्वाद, आणि त्यामुळं आपण सगळे ह्या कार्यक्रमाचा एक भाग होऊ शकलो किंवा आपल्याला हे अनुभवता येत आहे. आता तर ही सुरुवात आहे, आत्ता तिसरं वर्धापन दिन होता, इथून पुढे आपल्याला अशा अनेक वर्धापन दिन साजरे करायचे आहे. दिवसेंदिवस हा आलेख चढता राहील याची मला नक्कीच खात्री आहे आणि आपण सगळेजण या चढत्या आलेखाचे एक सहभागी असू, एक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार असू, यात शंका तीळ मात्र नाही आहे. बघा, त्याचबरोबर आज आणखीन एक सांगायचं म्हणजे आज आपण आजचा शनिवार इथं मंदिरातच आपण आरती केली, सत्संग करतोय, महाप्रसाद घेणार आहोत किंवा अतिशय शांत वातावरणात तिथं सुरक्षित आहोत. पण लक्षात घ्या की आजची परिस्थिती आपल्या भारत मातेवरती जे काही संकट ओढवलं हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, सगळ्यांना माहीत आहे. सध्याची परिस्थिती काय चालू आहे, आपण 2-3 दिवस झाले थोडेसे सगळे डिस्टर्ब आहोत किंवा कंटिन्यू बातम्या बघतोय. आणि भारत मातेचे आपले जे काही सुपुत्र आहेत, जे जवान आहेत, ते सीमेवरती आपल्यासाठी उभे आहेत आणि म्हणून आज आपण इथं सुरक्षित आहोत, लक्षात घ्या. आणि गुरु आज्ञेप्रमाणे एक सूचना मला तुमच्यापर्यंत द्यायची होती. बघा, गुरु माऊली म्हणतो आपण, सद्गुरूला माऊली म्हणतो, याच्या पाठीमागचा उद्देशच आहे की जी आईची काळजी असते, आईची माया ममत्व जे असतं ते सद्गुरूंमध्ये सुद्धा असतं. आणि म्हणूनच आज सद्गुरूंच्या आज्ञेनुसार सद्गुरूंनी एक सूचना केली की आपण जेवढे चिदंबर भक्त आहोत, लक्षात घ्या की आपण प्रत्येकजण काय बाउंड्रीवर जाऊन युद्ध करू शकत नाही किंवा काही करू शकत नाही, पण आपण आपल्या आध्यात्मिक मार्गाने काही गोष्टी करू शकतो जे आपल्या हातात आहे आणि ते सहज शक्य आहे. ते सद्गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण एक नक्की करू शकतो, आपण आपला रोजचा नित्यनियम करतोय, आपला जप तप चालूच आहे, आपण आपल्या स्वामींकडे प्रार्थना करतोय, आपल्या सुखदुःखांचं मागणं मागतोयच. पण हे जे भारतभूमीचे जे पुत्र आहेत, जे वीर जवान आहेत, जे काही जणांना ज्यांनी प्राणांचे बलिदान पण दिलेलं आहे तेही असतील, पण इथून जे लढतायत आपल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या सुरक्षेसाठी तिथं उभे आहेत, रात्रंदिवस एक करतायत, आपल्या फॅमिलीला सोडून ते तिथं आहेत. तर गुरुंनी सांगितलंय की या सगळ्या वीर जवानांसाठी आपण पण एक माळ वेगळी ओढूया, त्यांच्यासाठी एक माळेचा जप आपण केला पाहिजे. इतकंच नाही तर आपण त्यांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या सुखी आरोग्यासाठी एक दिवासुद्धा प्रत्येकानं लावला पाहिजे. प्रत्येक चिदंबर भक्तानं आजपासून हे काम करावं, कारण आपण आपल्यासाठी तर रोज करतोच, आपण 11 माळी सांगितलेलं नित्यनियम करतो, पण ह्या जवानांसाठी, आपल्या देशासाठी, आपल्या भारत मातेसाठी, कारण भारत हा एकच देश आहे की ज्याला भारत माता म्हटलं जातं, अमेरिका माता, इंग्लंड माता असं म्हटलं जात नाही. म्हणजे इतके भाग्यवान आहोत आपण की भारतासारख्या देशात जन्माला आलेलो आहोत. आणि म्हणूनच आपल्या सद्गुरू माऊलींची सूचना आहे आणि त्यांचा हा आदेश समजून आपण सगळ्यांनी आजपासून आपल्या जवानांसाठी, आपल्या भारतभूमीसाठी, आपल्या घरात किंवा घराबाहेर एक रोज नित्यनियमानं दिवा लावा आणि एक जपाची माळ खास त्यांच्यासाठी ओढूया, त्यांच्यासाठी प्रार्थना करूया. आपल्या भारताला आलेलं हे जे संकट आहे याच्यातून सही सलामत आणि विजय मिळवून भारताला त्यातून यशप्राप्ती होऊ दे, एवढी प्रार्थना आपण सद्गुरूंच्या आणि स्वामींच्या चरणी करूया आणि तेवढा सांगितलेला आदेश सगळ्यांनी पाळावा अशी मी तुम्हाला नम्र आणि कळकळीची विनंती करते.
बघा, खरं तर ह्याच्यासाठी आज वेगळा असं काही सत्संगाची मी तयारी केलीच नव्हती. एवढंच सांगेन की जसं आत्ता मी सांगितलं की आपल्या देशावरचं संकट वगैरे, म्हणजे साहेब पण आपल्याला सांगतात की एक नाव दृढ धरा किंवा एकच नाव, एकच देव कायम लक्षात ठेवा आणि त्याचंच जप करा. तुम्ही कोणतंही घ्या, ते असं सांगत नाहीत की माझ्या चिदंबराला म्हणा, तुम्ही ज्या देवाला भजता, जो देव तुम्हाला आवडतो त्याचं नामस्मरण करा, पण त्याच्याशी एकनिष्ठ राहा. आणि ह्या एकनिष्ठतेचं फळ काय असतं ते ह्या आत्ताच्या वातावरणाला अनुसरून सांगेन मी तुम्हाला. इस्रायल हा देश सगळ्यांनाच माहीत आहे आणि खरं सांगायचं तर हा इस्रायल हा देश जगाच्या नकाशावर नव्हताच मुळी आधी, कारण या इस्रायल देशामध्ये, या इस्रायल देशाची जी निर्मिती झाली आहे ती ज्यू वंशाचे लोक फक्त या देशामध्ये राहतात किंवा ज्यू वंशाच्या लोकांचा हा इस्रायल हा देश निर्माण झालेला आहे. पण त्याच्या आधी जवळजवळ पहिल्या दुसऱ्या महायुद्धानंतर या ज्यू वंशाचे जे लोक आहेत ते जगभर फिरत होते. त्यांना स्वतःचा असा देश नव्हता, स्वतःची भूमी नव्हती. हे लोक होते आणि मात्र राष्ट्रभक्तीनं प्रेरित होते. कारण हिटलरसारख्या व्यक्तीनं जवळजवळ मला वाटतं 50 ते 60 लाख ज्यू वंशाच्या लोकांना अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या केली होती, त्यांना मारलेलं होतं, विषारी वायू एखाद्या खोलीत पसरवून त्या ठिकाणी मारलेलं होतं किंवा जिथं दिसतील ते ह्या ज्यू वंशाचा बिमोड करायचं, हा ज्यू वंशाचे लोक संपवायचे ह्या एका उद्देशानं प्रेरित होऊन हिटलरनं हे कृत्य केलेलं होतं. मात्र त्यातूनही त्यावेळेला हे काही लोक जीव वाचवण्यासाठी बाहेर पडले आणि ते जगभरात विस्कटलेले होते. त्यांना कोणच त्या काळात सहारा देत नव्हता, अशी परिस्थिती होती. मात्र हे लोक एक म्हणजे जसं म्हणतो की आपण एकाच देवाला मानणारे होते आणि त्यांची दृढ श्रद्धा होती की हा आमचा एकच देव आहे, हा आमचा एकच धर्म आहे. आणि त्यांची इच्छा होती की कधी ना कधी आपण आपल्या मायदेशी परत येऊ. यहुदी धर्म असं काहीतरी म्हटलं जातं त्यांच्या धर्माला. आणि त्यांनी ठरवलं होतं की एक ना एक दिवस आपण आपल्या मातृभूमीत परत येऊ आणि आपला देश आपण स्वतंत्र करू. बघा, इतक्या लोकांची हत्या झाल्यानंतर मुठभर राहिलेले हे लोक, ते पण जगभर पसरलेले होते. त्यांना आपली ओळख लपवून राहावं लागत होतं, त्यांना कोणी सहारा देत नव्हतं. अशा परिस्थितीत ते लोक जगभर फिरत असताना त्यांचं एक ठराविक वेळ, ठराविक टायमिंग आणि ठराविक प्रार्थना असते त्यांच्या धर्मानुसार, ती मात्र ते नित्यनेमानं करत होते. बघा, जगाच्या कोपऱ्यात असलेले हे लोक, मुठभर लोक, त्याच वेळेला आणि एकाच वेळेला, म्हणजे प्रार्थनेचं महत्त्व काय असतं. आपण जे दर शनिवारी इथं येतो, चिदंबर नामस्मरण करतो, दर शनिवारची आरती करतो, म्हणजे ह्या गोष्टी ह्या आत्तासुद्धा आपल्याला लागू होतात. ह्या उदाहरणातनं आपण त्या समजून घ्यायच्यात. म्हणजे सद्गुरूंची जी तळमळ असते की आपण एकत्र का यावं, एकत्र का प्रार्थना करावी, एकत्र का आरती करावी, आरतीला का हजर राहावं, नामस्मरण का करावं, नामस्मरणात का ताकद आहे, ही सकारात्मकता कुठंपर्यंत आपल्याला नेऊन पोहोचवते, हेच फक्त ह्या उदाहरणातनं घ्यायचं आहे. एवढंच मी उदाहरण तुम्हाला देणार आहे.
तर अशा पद्धतीनं त्या लोकांचे फक्त एकच प्रार्थना असायची आणि ती एकाच वेळेला असायची. ते जगभरात कुठंही असले तरी मात्र ते प्रार्थना करायचे आणि ते त्यांच्या देवाला, परमेश्वराला सांगायचे की कधी ना कधी भविष्यात एक दिवस तरी आम्ही आमच्या मातृदेशी जाऊ, आम्ही आमचा स्वतंत्र देश निर्माण करू. म्हणजे प्रार्थनेत ही प्रचंड ताकद असते, लक्षात घ्या. आणि दुसऱ्या महायुद्धानंतर हे विस्कटलेले सगळे लोक होते. मला वाटतं 14 मे 1948 रोजी ब्रिटिशांकडून यांना हा पॅलेस्टाईनचा भूप्रदेश मिळाला आणि इस्रायल हे देश तयार झाला. आज जर तुम्ही इस्रायलबद्दल गुगलला टाका किंवा कुठे टाका, म्हणजे कुठल्या बाबतीत हा देश मागं नाही आहे. आपल्या भारतातलं एखादं घटक राज्य घेतलं, एखादं केरळ बिरळ, तर एवढाच त्यांचा हा भूप्रदेश आहे. खूप छोटा आहे हा इस्रायलसारखा देश, मात्र सगळ्या बाबतीत तो अग्रेसर आहे. म्हणजे आज IT क्षेत्रातली प्रगती असू दे, शेतीच्या बाबतीत तर प्रचंड मोठी प्रगती ह्या देशानं केलेली आहे, या इस्रायलनं. म्हणजे आपल्याला इथं फक्त हे लक्षात घ्या की त्याच्या पाठीमागची प्रार्थना, त्यांची ती विश्वप्रार्थना म्हणून त्यांनी त्यांच्या देशासाठी केलेली असेल. तर ह्या प्रगतीच्या बाबतीत आज म्हणजे जे जागतिक महासत्तेमध्ये स्पर्धेत असलेले जे देश आहेत त्यांच्या बरोबरीला आज हा देश येऊन बसलेला आहे. म्हणजे मला वाटतं भारतानंतर त्याला स्वातंत्र्य प्राप्त झालं, आपल्यानंतर पण एक वर्षानंतर, मात्र तरीही आज तो इतक्या प्रगतीपथावर आहे, कुठल्याच क्षेत्रात तो मागं नाही आहे. म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानातली प्रगती असू दे, कृषी क्षेत्रातली प्रगती असू दे, आणि तिथले लोक विशेष म्हणजे अतिशय कष्टाळू, होतकरू आणि देशप्रेमी आहेत असं म्हणेन मी. कारण राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे ती त्यांच्यात कुठून कुठून भरली होती, नाहीतर इतक्या वर्षानंतर ते कधीच विस्कळीत झाले असते. ते मुठभर लोक होते, काही जास्त नव्हते, पण त्यांनी आपला धर्म असेल, आपली राष्ट्रीयत्वाची भावना असेल, आपलं देशप्रेम असेल, ते तेवत ठेवलं, सातत्यानं तेवत ठेवलं. त्याच्यासाठी सातत्यानं ते प्रार्थना करत गेले आणि एक ना एक त्या दिवशी त्या देवाला ऐकावं लागलं. म्हणजे निसर्गामध्ये अशी एक शक्ती आहे, सकारात्मक शक्ती, जी ऐकते. आपण सुद्धा एखादी विश जे मागतो, जसं सांगितलं होतं मी याच्या आधी पण सांगितलं की बऱ्याच वेळेला आपण ज्या देवाला भजतो, आपण त्या देवाला मानतो, त्या देवाचं नाव घेऊन ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट मागतो त्यावेळेला आपलं कनेक्शन त्या देवाशी जोडलं जातं, आपल्या अंतरंगातला भाव त्या देवापर्यंत पोहोचतो आणि मग आपली विश पूर्ण होते, इच्छा पूर्ण होते, मग आपण देव पावला म्हणतो. दुसरं काय असतं तर आपली सकारात्मकता तिथपर्यंत किंवा आपली आर्तता त्या देवापर्यंतचा आपला जो भाव आहे अंतकरणातला पोहोचवण्याचं काम ह्या वातावरणातल्या, निसर्गातल्या ह्या लहरी करत असतात. ह्या लहरींचा परिणाम होत असतो आणि देव आपल्याला पावत असतो. किंवा बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की माझं कोणीतरी वाईट केलं म्हणजे काय केलं, किंवा कोणीतरी माझ्यावर देव घातला म्हणजे काय केलं, तर तुम्ही कोणाचं तरी चुकून वाईट केलेलं असतं, कोणाचा तरी दोष रोष ओढवून घेतलेला असतो आणि मग ती व्यक्ती तुम्हाला शिव्या शाप देते. मग शिव्या शाप देते म्हणजे काय होतं, आपण म्हणतो शिव्या काही लागत नाहीत, अंगाला काही भसकं पडतात का? नाही, पण त्या समोरच्या व्यक्तीच्या अंतकरणातनं आलेल्या ह्या निगेटिव्ह लहरी, निगेटिव्ह ऊर्जा आपल्यापर्यंत पोहोचते आणि मग आपल्या बाबतीत काहीतरी गोष्टी चुकीच्या घडायला लागतात. मग आपण म्हणतो आपल्याला असं झालं, तसं झालं. हे दुसरं तिसरं काही नसतं किंवा ब्लॅक मॅजिक नसतं, तर ह्या वातावरणातल्या लहरी असतात, हे स्पंदन असतात, त्याचाच परिणाम आपल्या ह्या आयुष्यावर होत असतो. लक्षात घ्या, तो असतो एकतर सकारात्मक किंवा नकारात्मक, ह्या दोनच लहरी आहेत. आणि ह्या सकारात्मक लहरी निर्माण होण्यासाठीच खरं तर आपण हे नामस्मरण करायचं आहे, चिदंबर नाम घ्यायचं आहे आणि चिदंबर स्वामींच्या अंतकरणापर्यंत पोहोचण्यासाठी हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. जसं मी आता इस्रायलचं उदाहरण दिलं की ही जी त्यांनी ठराविक ठरवलेली जी एक वेळ होती, ठराविक ठरलेल्या वेळेला ते एकत्र यायचे, जगभरातून ते प्रार्थना करायचे आणि त्या फक्त इच्छेखातर, म्हणजे इम्पॉसिबल अशी ती गोष्ट होती खरं विचार केला तर. म्हणजे आपण भारताचं पण उदाहरण देऊ शकतो की भारतावर ब्रिटिशांचं 250 275 वर्ष राज्य होतं, मान्य आहे, पण आपण आपल्या भूप्रदेशावर होतो, आपला भूप्रदेश हक्काचा होता, बरोबर आहे, आपण इथंच होतो, इथं ब्रिटिशांनी येऊन आपल्यावर वर्चस्व निर्माण केलं होतं आणि त्यांच्याशी आपण पण 250 वर्ष संघर्ष केला, त्यांना इथनं हाकलून दिलं. पण हे लोक भूप्रदेश स्वतःचा नसताना जगभर फिरत असताना त्यांची दृढ इच्छा होती. आपण भारताने तेवढा स्ट्रगल केला, मला मान्य आहे, भारताचा संघर्ष जगात नोंदवण्यासारखाच आहे आणि विविधतेत एकता असलेला आहे, कारण प्रत्येक घटक राज्यात वेगवेगळ्या भाषा, वेगवेगळ्या चाली रीती, प्रथा, परंपरा असं असताना सुद्धा भारतानं स्वातंत्र्य मिळवलंच, ह्या गोष्टी मान्यच कराव्या लागतील. पण इथं आपण आपल्या भूमीवर होतो, पण ज्यांना भूमी नव्हती असे लोक हे इस्रायलसारख्या देशाचे एकत्र आले. म्हणजेच इथं हरिपाठामध्ये एक श्लोक आहे बघा, एकतत्व नाम दुरडधरी मना हरिसी करुणा तुझी. म्हणजे ज्या वेळेला तुम्ही एकाच देवाचं सातत्यानं निरंतर नाव घ्याल तेव्हा नक्कीच तुमच्या देवाला सुद्धा तुमची करुणा येणार आहे, तुमच्याबद्दल आपुलकी वाटणार आहे. आणि हे नाम घेणं अतिशय सोपं आहे, कोणतंही जप तप याग काहीही करायची गरज नाही आहे. म्हणूनच इथं सद्गुरू सुद्धा आपल्याला नेहमी सांगत असतात की एक चिदंबराचं नाव घ्या, त्यात सातत्य ठेवा आणि ते सातत्य जर तुम्ही टिकवून ठेवलं तर तुमची प्रत्येक इच्छा इथं पूर्ण होणार आहे. कुणाला दाखवण्यासाठी हे नाम करू नका. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर माऊली पुढे जाऊन हे सांगतात की त्यांनी त्यांच्या मनाची अंतकरणाची जपमाळ केली होती, म्हणजे त्यांना दाखवण्यासाठी कुठली जपमाळ सुद्धा घ्यायची गरज नव्हती किंवा जगाला दाखवण्यासाठी ते म्हणत नव्हते. तर अंतकरणातून हे नाम आलं पाहिजे, सातत्य नामस्मरण आपलं झालं पाहिजे, तर आपलं देवापर्यंत स्वामींपर्यंत पोहोचू शकतो. साक्षात स्वामी आपल्या समोर येऊ शकतात, त्याला वेळ लागणार नाही. अर्थातच सद्गुरू हे माध्यम आहे, लक्षात घ्या. आज आपल्याला ह्या गोष्टी इथंपर्यंत हे सद्गुरूंमुळं कळायला लागल्या. याच्या आधी आपण ह्याच्यापासून फार लांब होतो. मी मगाशीच जसं सांगितलं की हे सगळा सोहळा बघितला आपण, हे सगळं अनुभवायला लागलोय, विविध सोहळे इथं करतोय, कल्याणोत्सव असेल, वर्धापन दिन असेल, पण हे सगळं कळायला आपल्याला हे दीपस्तंभासारखे आपल्याला सद्गुरू भेटले. दीपस्तंभ हा समुद्रात भरकटलेल्या जहाजांना दिशा दाखवण्यासाठी असतो, बरोबर आहे. तसंच आपण तर मी म्हणते की खूप भरकटलेलो होतो नव्हे, आपण तिकडे बघतही नव्हतो, आपण ह्या प्रवाहातही नव्हतो, त्या समुद्राच्या म्हणजे भागही नव्हतो आपण. आपण तर दुष्काळी भागातल्या दगडावर दगडच मी तर म्हणेन, ते नर्मदेतले गोटे तरी गुळगुळीत असतात, लोक आणून पूजा करतात, पण आपण तर या कवठेमहांकाळ तालुक्यातल्या ह्या दुष्काळातली दगडं, माळावरची दगडं म्हणेन मी, त्यांना ना आकार ना रूप काहीच नव्हतं आणि कोणीच हे दाखवलं नव्हतं. आणि आज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागल्यात. आपण इथं हे वेगवेगळे उत्सव असतील, सोहळे असतील, अनुभवायला लागलोय, तर ही फक्त आणि फक्त आपल्यावर झालेली सद्गुरूंची कृपा आहे आणि त्यामुळं आपण ह्या प्रवाहात आलो. आज ह्या निमित्तानं वेगवेगळे रुद्रस्वाहाकार झालं, महामृत्युंजय जप याग झाले, म्हणजे हे वेगवेगळे याग होत आहेत, वेगवेगळे होम होत आहेत, हवन होत आहे. इथं नेहमी आपल्या इथं मंदिरात काहीतरी कार्यक्रम चालू असतात आणि आपण ह्या त्या गोष्टीचा भाग व्हायला लागलोय किंवा हे नाम जप तप हे सगळं कळायला लागलेलं आहे आणि ह्या सोहळ्यांमध्ये आपण इन्व्हॉल्व्ह व्हायला लागलो, तर हे सगळं फक्त त्यांच्यामुळं व्हायला लागलंय. म्हणजे आपल्यामध्ये ही थोडीशी प्रगती व्हायला लागली आहे, आपण ह्या वाटेला चाललोय. तर आणि हे नामस्मरण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात मिळालेला हा आपल्याला साहेबांकडून जो मंत्र आहे, गुरुमंत्र आपण म्हणू, तो फार महत्त्वाचा मिळालेला आहे आणि ह्याच्यामुळेच खरं अंतर्बाह्य बदल आपल्यामध्ये झालेला आहे आणि त्यामुळंच आज आपली ही प्रगती या क्षेत्रातली आहे म्हणायला काही हरकत नाही. जे लोक देव मानत नव्हते, भले येताना कोणती समस्या घेऊन आलो असेल, अर्थातच लक्षात घ्या, आजकाल आजच्या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय लोक नमस्कार करत नाहीत, काहीतरी व्हावं लागतं आपल्या आयुष्यात. आणि मग इथं येताना भले आपण आपली समस्या घेऊन आलो आणि मग आपण ह्यामध्ये आलो, पण आता या टप्प्यामध्ये आल्यानंतर प्रत्येकाला कळायला लागलं की समस्या सुटली जरी असली तरी किंवा समस्या नाही सुटली तरी हे जे नाम मिळालं आपल्याला, जे सद्गुरू भेटले, योग्य मार्ग मिळाला किंवा आपलं काहीतरी प्रारब्ध आहे, आपण पण काहीतरी चुकलो होतो, हा आपल्या मनाचा भाव आता बदललेला आहे बघा. म्हणजे आता जेव्हा आपलं काही काम होत नाही किंवा आपल्या बाबतीत काहीतरी चुकीचं घडतं तेव्हा आपण सहज म्हणतो की मी खूप काहीतरी पाप केलंय. म्हणजे मी तर म्हणते मी आत्ता नसेल केलं, मागच्या जन्मात तरी खूप काहीतरी पाप केलंय. पापाचा आपला जो काही म्हणतो हिशोब खूप मोठा आहे, मागच्या जन्माचा असेल या जन्माचा असेल, हे कळायला लागलंय. म्हणजे हा बदल आहे ना आपल्यातला, हे तरी कळायला लागलं. म्हणजे हे कळायला सुद्धा ही सद्गुरू कृपा व्हावी लागते आणि सद्गुरू कृपा झाल्याशिवाय आपण इथं येत नाही. त्या दिवशी पण आपल्याला कीर्तनात त्यांनी सांगितलं की ही संगती मिळणं फार गरजेचं आहे, सुसंगती मिळणं फार गरजेचं आहे, सत्संग मिळणं गरजेचं आहे आणि त्याशिवाय आपलं उद्धार या जगात नाही आहे. आपली नाव भवसागरातून पलीकडे जाऊ शकत नाही. त्यामुळं लक्षात घ्या की हे सगळं आपण खरंच पुण्यवान आहोत की आपण इथं येतोय, आपण ह्या गोष्टी अनुभवायला लागलोय.
आणि त्यामुळं आपल्यामध्ये हा अंतर्बाह्य बदल झालेला आहे. म्हणजे फक्त जे मनापासून अंतकरणापासून नामस्मरण करतात त्यांच्यात हा बदल नक्की झाला आहे. त्यांचं काम होऊ दे नाहीतर नाही होऊ दे, आणि मग कामाशी संबंधच राहत नाही. एक टप्पा आपल्या आयुष्यात असा येतो की हे काम होण्यासाठी आपण इथं आलेलो नाही आहे, तर सद्गुरूंची कृपा झाली आणि त्यामुळं आपण इथं आलो. आणि हे नामस्मरण आपल्यासाठी, आपल्याला ह्या म्हणजे मोक्ष मिळवण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने हे नाम मिळालं. आपल्या अनेक पिढ्यांचा उद्धार आपण केलेला आहे असं म्हणेन. इथून पुढच्या तरी निदान आपल्या पुढच्या पिढ्यांचा तरी आपण उद्धार करूया या नामस्मरणानं, एवढंच मी सांगेन. आणखीन परत एकदा मी ह्या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी सहभागी झालेल्या प्रत्येक चिदंबर भक्त, त्या दिवशी तर मी आभाराच्या कार्यक्रमात सगळ्यांचे आभार मानलेलेच होते, पण त्यातून आणि जे कोणी राहिले असतील, अगदी खारीचा वाटासुद्धा ज्यांचा आहे, न कळत बऱ्याच वेळा पडद्याच्या मागे राहून काम करणारे पण खूप जण असतात आणि त्यांचासुद्धा इथं हातभार लागलेला आहे. जे चिदंबर भक्त असतील नसतील, ज्ञात अज्ञात सगळ्यांनीच आपल्याला या कार्यक्रमासाठी फार मोठ्या पद्धतीने सहकार्य केलं. आपल्या तालुक्यातल्या लोकांनी सहकार्य केलं, बाहेरच्या तालुक्यातले लोक आले होते. जेवढ्या चिदंबर समिती आहेत महाराष्ट्रातल्या त्या सगळ्यांचा आपल्याला हातभार लागलेला आहे. आर्थिकदृष्ट्या लागला असेल काही जणांचा, काही जणांचं शारीरिक कष्ट आपल्याला मिळालं असेल आणि काही जणांनी इथं आपल्या कार्यक्रमाची शोभासुद्धा वाढवली असेल, बरोबर आहे. काही जणांनी अन्नदान केलं, काही जणांनी ह्या अन्नदान करताना सेवा दिली असेल, साफसफाई केली असेल, अगदी खुर्च्या उचलण्यापासून, स्वच्छता करण्यापासून, ग्राउंडची तयारी करून घेण्यापासून अशा अनेक गोष्टी आहेत. नाना प्रकारानं आपल्याला ह्या सोहळ्यासाठी सगळ्यांची मदत झालेली आहे. त्या सर्वांचं पुन्हा एकदा कवठेमहांकाळ चिदंबर सेवा समितीमार्फत मी पुन्हा एकदा शतशः ऋणी असं म्हणेन, मी आभार नाही मानणार, कारण त्यांच्या ऋणात राहणं आम्हाला आवडेल आणि इथून पुढं ह्यांच्या ऋणाची, त्यांच्या मदतीची आम्हाला पुढच्या अनेक कार्यक्रमांमध्ये गरज लागणार आहे. त्या सर्वांचे पुन्हा एकदा या ठिकाणी मी सेवा समितीच्या मार्फत धन्यवाद मानते.
औदुंबर निवासी भक्ताभिमानी राजाधिराज सद्गुरु भगवान शिव चिदंबरेश्वर गुरु महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. दास राजाराम महाराज की जय. संत माता विठाबाई की जय. बाबा निमगुरु महाराज की जय. चिदंबरदास सद्गुरु गोविंद महाराज की जय.